बघा, राजू जवळ एकूण नाण्याच्या रूपात दोनशे दहा रुपये आहेत. नाण्याच्या वीस टक्के पाच रुपये आहेत, पंचवीस टक्के दहा रुपये आहेत, पंधरा टक्के दोन रुपये आहेत, उर्वरित एक रुपयांची नाणी आहेत. खरं तर असा शब्द प्रयोग हवा. तर एक रुपयाच्या नाण्यांची संख्या नाणी नोटा या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गणितानं स्पष्ट केलेल्या बाबी की बाबा या राजूजवळ असलेली रक्कम वाटल्यास इथं मांडतो. राजू जवळील रक्कम, एकूण रक्कम लिहा. एकूण रक्कम किती हे तर दोनशे दहा रुपये. सर दोनशे दहा रुपये. पुढं गणित म्हणते की राजूजवळ पंचवीस टक्के किती तर सॉरी वीस टक्के पाच रुपयाची नाणी आहेत. पहिल्यानं वीस टक्के नाणी आहेत पाच रुपयाची. राजूजवळ पंचवीस टक्के नाणी आहेत दहा रुपयाची. पंचवीस टक्के नाणी आहेत दहा रुपयाची. राजूजवळ पंधरा टक्के नाणी आहेत दोन रुपयाची. राजूजवळील पंधरा टक्के नाणी आहेत दोन रुपयाची. या नाण्यांची बेरीज करा टक्केवारीची यांच्या, पंचवीस आणि पंधरा चाळीस आणि वीस साठ टक्के ही नाणी उपरनिर्दिष्ट म्हणजे दोन, दहा आणि पाच रुपयाची आहेत. ही बेरीज कशासाठी करायची सर? तर उर्वरित नाणे एक रुपयाची आहेत. मग उर्वरित एक रुपयाच्या नाण्यांची टक्केवारी काय? वाटल्यास इथं मांडतो. उर्वरित एक रुपयाच्या नाण्यांची टक्केवारी काय बाबा? त्यासाठी शंभर टक्के त्यामधून साठ टक्के नाणे दोन, दहा आणि पाच रुपयांची अशा पद्धतीची आहेत. ही वजाबाकी जेव्हा करू तेव्हा चाळीस टक्के नाणी या राजूकडं एक रुपयांची आहे. आता प्रश्नांची सोडवण करत असताना इथं गोष्ट लक्षात ठेवा की वीस टक्के दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट वीस, पंचवीस टक्के दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पंचवीस, पंधरा टक्के दशांश अपूर्णांकामध्ये कसे मांडायचे तर शून्य पॉईंट पंधरा आणि चाळीस टक्के दशांश अपूर्णांकामध्ये कसे मांडायचे तर शून्य पॉईंट चाळीस. ह्या काही गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. त्या राजूजवळ अनुक्रमे पाच रुपयाची नाणी किती, दहा रुपयांची नाणी किती, दोन रुपयांची नाणी किती. या नाण्यांचं पर्टिक्युलर मूल्य काढण्यासाठी आपण एन या समीकरणासोबत मांडायचे. बघा त्याच्याकडे वीस टक्के नाणे, आता वीस टक्क्याला दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट वीस असं मांडल्या जाते. ही नाणी किती काढण्यासाठी एन चलपद वापरा. वीस टक्के नाणी पाच रुपयांची, पाच रुपयांच्या नाण्याचं मूल्य किती बाबा, वाटल्यास इथं जरी एन मांडला तरी चालते, पण असू द्या, लक्ष द्या, म्हणून गुणीला पाच घ्या. अधिक स्वरूपामध्ये दुसरी माहिती, त्याच्याकडे पंचवीस टक्के नाणे दहा रुपयाचे आहेत, पंचवीस टक्क्याला शून्य पॉईंट पंचवीस असं मांडल्या जाते. ही पंचवीस टक्के नाणी आहेत दहा रुपयाची, दहा रुपयाच्या नाण्याचं मूल्य किती, गुणीला दहा घ्या. अधिक गणित असं म्हणते पंधरा टक्के नाणी त्याच्याकडे दोन रुपयाचे आहेत, पंधरा टक्क्याला शून्य पॉईंट पंधरा असं दशांश अपूर्णांकात मांडतात. लक्षात घ्या, इथं एन आणि गुणीला पंधरा टक्के नाणी दोन रुपयाची, दोन रुपयाच्या नाण्याचं मूल्य किती, गुणीला दोन घ्या. अधिक स्वरूपात आणखी एक लिहा वयाची राहिलेली बाब, एक रुपयांची उर-, उरलेली नाणी आहे. मग उरलेली नाणी एक रुपयाची चाळीस टक्के आहेत, म्हणून चाळीस टक्क्याला दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट चाळीस असं मांडा. एक रुपयाच्या नाण्याचं मूल्य काय, गुणीला एक घ्या. एकूण असलेली त्याच्याकडील ही रक्कम दोनशे दहा लेकरांनो मांडा. हे दोनशे दहा रुपये आहेत. ओके, आता हा गुणाकार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याचं उत्तर एक. हा गुणाकार इथं अधिक चिन्ह मांडायला विसरू नका. हा गुणाकार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याचं उत्तर दोन पॉईंट पाच. आता हा गुणाकार इथं अधिक चिन्ह, हा गुणाकार जेव्हा तुम्ही कराल लेकरांनो, हा गुणाकार जेव्हा कराल तेव्हा त्याचं उत्तर शून्य पॉईंट तीन असं, इथं अधिक चिन्ह. हा गुणाकार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याचं उत्तर शून्य पॉईंट चार. समोर हे त्याच्याकडे असलेले एकूण मूल्य दोनशे दहा रुपये. आता हे संबंध बेरीज, मात्र याच्यासोबत हे यन आहे, याच्यासोबत हे यन आहे, विसरू नका, याच्यासोबत यन आहे, इथं यन आहे. मग ही संबंध बेरीज डाव्या पक्षातली तुम्ही जेव्हा कराल तेव्हा त्याचं उत्तर चार पॉईंट दोन यन असं सापडते. समोर त्याच्याकडे असलेली एकूण रक्कम दोनशे दहा. या यनला जेव्हा आम्ही एकटं करू लेकरांनो, दोनशे दहा कडे जाताना चार पॉईंट दोन भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा, हा गणितीय गुणधर्म. मग या न्यायनीतीप्रमाणे हे भागीला. आता या दोनशे दहा वर आणखी एक शून्य वाढवलं म्हणजे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. एकच शून्य का वाढवायचं, तर इथं दशांश चिन्हानंतर एकच स्थळ आहे म्हणून, एकच घर, एकच अंक आहे म्हणून. एक तर एक शून्य वाढवा किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घ्या अंशस्थानी, तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल. आता एन बराबर काय, तर हा पन्नास न गेलेला भाग, एन म्हणजे त्याच्याकडे असलेली ही नाणी, लक्षात घ्या.
त्याच्याकडे असलेली एकूण नाणी जी आम्ही इथं एन म्हणून गृहीत धरली, त्याच्याकडे असलेली हे एकूण नाणी आहेत. आम्हाला जो प्रश्न विचारला लेकरांनो, त्याच्याकडे एक रुपयाच्या नाण्याची संख्या किती आहे? चाळीस टक्के. त्याच्याकडील एक रुपयाच्या नाण्याची संख्या, त्याच्याकडील त्याच्याकडील एक रुपयाची काय हो तर नाणी किती किती आहेत? चाळीस टक्के आहेत. या चाळीस टक्क्याची मांडणी दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट चाळीस अशी करतात. मग आता एक रुपयाची नाणी किती तर शून्य पॉईंट चाळीस, एकूण नाणी पन्नास, म्हणजे पन्नासचे चाळीस टक्के किती बाबा असा अर्थ. तेव्हा हा जेव्हा गुणाकार कराल तेव्हा त्याचं उत्तर प्राप्त होते लेकरांनो वीस नाणी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येतो. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.